हॅलो फ्रेंड, नमस्कार भावांनो बहिणींनो, कसे आहे सगळे? ठीक असताना आणि मी पण बरी आहे, ठीक आहे. तर आज पोरांना घरी ठेवलंय आणि मी चालले, सासूबाईं त्या चालल्यात कांदे खुरपायला. तर त्यांनी थोडा निरोप आणला होता की तुला बोलवलंय, म्हणजे मालकिनीने बोलवलंय आमच्या. तर कशाला बोलवलंय तर तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत माझा ब्लॉग. आणि मी व्हिडिओ बनवते. मी काल एक म्हणजे ब्लॉग बनवला, तर त्यात मी म्हणले की मी आदिवासी व्हिडिओ बनवते आणि मला खूप जास्त आवडतात. तर तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात, मी कसे व्हिडिओ बनवू आणि कोणते म्हणजे रील बनवायची हिंदी गाण्यावरती, मराठी, असे म्हणजे कमेंट करून नक्की सांगा. मग तसे मी बनवत जाईल. जे जसे तुम्हाला आवडतील तसे कमेंट करून नक्की सांगा, मग मी छान छान बनवत जाईल. आणि हे बघा, माझे पीठ लागले, स्वयंपाक केला आणि सुटरसुद्धा काढलेलं नाही मी, कारण इकडं वारं सुटलंय आणि थंडी खूप जास्त. 11 वाजले सकाळची तरी पण थंडी वाजती. आणि त्या पुढं चालल्यात कामाला आणि मी त्यांच्या मागं मागं चालले. तर त्या म्हणल्या तुला आमच्या मालकिनीने बोलवलंय. तर कशाला बोलवलंय तुम्हाला मी दाखवते. कंटिन्यू माझा व्हिडिओ पाहत राहा. थांबा ना ग, मला येऊ द्या. <laughs> बघा, माझ्या सासूबाई म्हणतात बिनकामाची. अहो, बिनकामाची कसली, मला तुमच्यापेक्षा जास्त काम असतं घरी. मग आ बघा बाई, त्या म्हणतात 12 बायलाचं शेण उचलायचंय का तुला? अहो, 12 बायला इतकं लेकरायला सांभाळावं लागत. ते 12 बायला असलेले चांगले, पण लेकरं नसलेले नसू नाही सांभाळायला. लेकरं सांभाळू सांभाळू मै मारायची बारी घरी. त्यांनाच लेकरायला सांभाळावं लागत घरी. माझ्या जावाचे, माझ्यावाले आज सगळ्याला शाळेत पाठवून दिले, आज कोणालाच घरी ठेवलेलं नाही. यांच्या सासूचा मुलगा एक मोठा आहे, त्यालाच ठेवलंय आणि माझ्या जावाचे बारीक बारीक आहे त्यांना ठेवलंय घरी आणि मी चालले. 11 वाजले तरी आंघोळ करू वाटायला, एवढी थंडी वाजू राहिली. थंडीत आता नाही, आता आंघोळ केल्यावर तर अशी दाढ उडती माझी तर, त्याच्यामुळं मी लवकर आंघोळच करीत नाही, डायरेक्ट 1-1:30 वाजता. <laughs> काय करू, खूप जास्त थंडी वाजती ना. काही वेळेस म्हणजे काही वेळेस सकाळी लवकर ऊन असल्यावर लवकर असं गार हवा सुटली सकाळपासून, त्याच्यामुळं 11 वाजले तरी आंघोळ नाही केली. बा, आमच्या इकडे कसं जंगल आहे, भ्याव वाटत काट्या कुट्यातून. पा, इकून असं जावं लागत त्यांच्या वावराकडे, त्या मालकिनीच्या. हे बघा, वाघाचं पण भ्याव आहे बरं का आमच्या इकडं. किती झाडी येत बाई, गुतले का कार्प?
हे बघा, इकडं नुसतं जंगल जंगलच आहे. इकडे लय भ्या वाटत, दिवसा सुद्धा भ्या वाटत. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्ही खातात का? तो मला लय आवडत हे. तर हे काय तेल टुमटे का काय काहीतरी असेच म्हणतात याला. मला खूप जास्त आवडतात. बघा तुम्ही, एक अर्धच पिकलंय, काही झडून गेले तर मी फार नंतर आले, अगोदर आले असते तर. हे बघू शकता, लय छान लागत आहेत खायला. कुडूम कुडूम वाजत आहेत भारी. आणि चांगले जर लवकर जर आले असते तर अगोदर लय भारी भेटले असते. ताजे ताजे, थोडे वाळले तर पण भारी लागत आहेत. तर आम्ही आलो तिकडं. वाव, किती भारी रील का बनवायला आहे इकडं. हिरं हिरं गार हे, मस्त मस्त. अजून मालकीन आली नाही वाटतं, हाय ना? हाय ना तुम्ही? अजून मालकीन नाही आल्या. किती छान गहू आहे इथं. रील लईच भारी आली असती जर मी मेकअपचं सामान ते सगळं आणलं असतं तर इथं खूप जास्त मस्त रील बनली असती गाड्या. हा ना ग, मला लक्षातच नाही. मला काय माहिती, तुम्ही मला म्हणला नाही हिरं आहे तिथं रील बनवायला, आवरून घी असं काही. तर आम्ही इथं पोहोचलो आणि मालकीन अजून आल्या नाही का. तर येत्या ना, 11 वाजले. त्यांना पण लांब आहे ना, आम्हाला पण लांब आहे आणि त्यांना पण लांब आहे. तर पोहोचलो तर आम्ही इथं. पिलाबाई, काही चालीत? बोरं खाऊन चाली बाई. बोरं खायला गेली ती तिथं बोरे. <laughs> मी जाऊ म्हणते ही ॲपल बोला असं. <laughs> तिची थोडी बोलता जास्त जास्त दाट बोलायला लागली का तिची तोतरी वळती. बोबडी बोबडी बोलती ती थोडी. पिलाबाई, सपडाय ना ना तुला बोर दर. किडकी असते लय लय भारी बोर आहे, बोर येत. आई लय किडकी येत वाटतं बा. वाव, किती गोड आहे. तुरट आहे पण गोड येतो. खारीक आहे ना, खारकी. कच्चेच खाऊ राहिले कारण पिकले खूप जास्त किडके निघू राहिले. मालकिनीला येऊस्तवर कामाला लागल्यात बाया. मालकीन येऊ राहिली. आवरा पटापटा, पैसे द्यायचेत. फुकट लावल्यात का काय?
हा ना बाई, तू मालकीण झाली.
गडीभर मीच होते. आवरा. काय काम करत्याता आणि 300 रुपये घेत्याता. आणि बघा कशा. अगं, एवढ्या दमाने असतात का काम?
मग आता बी घ्यावा का बोट कापून?
बोट घ्या नाही तर पाय घ्या, मला काय करायचंय, पटापटा <laughs>
तिकडून उरक. काप, तुला न्यायचे कांदे काप.
हा, इथं फुकाट जे कापलेले नाही का?
हा.
काप तिथं कांदे बरं.
ते तुम्ही दोघींनी काढलेलेच नेणार आहे. बघ बाई, बाया पैसे घेतात आणि किती दमानी काम करू राहिला. बघा बघा मित्रांनो, एवढे पैसे घेतात आणि एवढ्या दमानी काम करतात. मग 300 रुपये थोडे होतेत काय? किती मोठा किराणा येतो 300 रुपयात.
हो ना बाई.
म्हणती माया इथं पाहिजे होत्या तुम्ही दोघी. आ होय ग?
वर उठते बाजूला शिवी देते.
का?
स्टारचा फोन आल्यावर यावा लागत आहे ना.
होय, यावं लागत. आल्या मालकीन.
हा.
मालकिनीला लय काम राहत नाही होय घरी? गुर शेड ते लय काम राहत. एवढे कापले मी. मला कशाला बोलवलं होतं?
कांदे न्यायला.
कांदे न्यायला होय? कशाला कांदे न ते? नका कांदे न ते.
नको नेऊ, तुला कोण म्हणतं?
उठी जाय तिथून.
उठ, निघ इथून.
बघा बा, त्या म्हणतात जाय उठी इथून, नका नको नेऊ कांदे. पिशवी तर आणली. कांद्याला बोलवलं होतं मला त्यांनी, म्हणल्या तुझ्या जावाला आणि त्यांना दिलेत आणि तू पण नी. तर आताशी आल्यात त्या, त्यांना लई काम राहतं ना घरी, म्हशी गुरं शेड लेकरं बाळ डबे बिबे करायला ते टाईमच होतो ना. तर 11:30 वाजले तर आल्यात त्या. आता आता मी जाते, आता घेते कांदे थोडेसे. कांदे भरू राहिले आता माझ्या सासूबाई. हा द्या, बारकाले द्या, मोठाले मोठाले एवढे नका देऊ, मोठाले बारकालेच द्या भाजायला त्याला मस्त. माशाचं मटणाचं कालवण करायला नाही वय. <laughs> त्या तर खात नाही तर त्या
आम्ही खातो बाय.
खातात होय मासे? मटण खातात?
मटण खातो मासे.
मटण खातात? तुम्ही पण खाता खरं? आमच्या इथल्या बायाला लय किन्नस येते. वंजारी मराठी येत ना आमच्या इथं. हा, तुम्ही मराठी येत नाही का? हा हा, खात जायचं, उलट चांगलं असतं शरीराला मासे, मटण, खेकडे. तरतरी येते माणसाला. हा, तरतरी येते माणसाला मस्त. बास हो, पिशी भरतान त्यांना हाय का नाही काही? <laughs> थोडेच द्या, बास झाले.
सांगून सांगून दमलं तर आम्ही हाका लागला का लांबच पळत येत ती.
हा. हा ना, <laughs> मोटर चालू करायला आले का ते मग 4-5 वेळेस सांगितलं जण त्यांना, पण त्यांनी मला पण नाही सांगितलं. मग माझ्या जाऊबाईंनी सांगितलं मला का तुला बोलिलंय म्हणून, आणि कांदे न्यायला तेव्हा मी आले. म्हणलं चला थोडेसे कांदे बस झाले हो आते बाई.
ने ना.
जाऊ का आता? टाटा.
Bye bye.
<laughs> तर मी चालले आता, उद्याच्याला येईन इथं मस्त रील बनवायला बर का. हा येईन ना उद्या सकाळी सकाळी लवकर व्हिडिओ बनवायचं इथं गावात लय भारी व्हिडिओ निघन. हा हा मका बी हिरवी आहे, मकात नाही याच्यात भारी निघन, गव्हात गव्हात भारी निघन. मा डोक्याच्या वर आहे ना ती बारकली आहे का? इकून काढीन मग एक तिथं काढीन एक आणि इथं काढीन एक, लय छान आहे गहून ते मस्त असं हिरं हिरं. अयो अयो पडली का पिले? पिली पिली पडली. याच्यात ठेव डबा दे इकडे. डबा दिला तिच्या मम्मीनी, तिला माझ्यासोबत चालले आता. तिच्या मम्मीने आणलं होतं तिला, पण ती अयो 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 तिच्या मम्मीने तिला आणलं होतं, पण तिला परत चाललं मी मागं, कारण ती काम नाही करून देणार, त्याच्यामुळे तिला म्हणलं मी नेते तिला घरी. तर चाललो होतो आता आम्ही घरी. चल बाय. कांद्याला इकून चल बाय. कांद्याला भाव काय आहे आमच्या इकडं? 30 रुपये 40 रुपये असे किलो येतं म्हणजे बाजारात, आणि मार्केटला 20 रुपये का ती काहीतरी 25 रुपये असे आहेत किलो. तर तुमच्या इकडं कसे किलो कांदे भेटत ते कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही चाललो आता घरी. खूप जास्त जंगल आहे इथं, लय भ्याव वाटतं. पुढं न्यायचंय पिलीला न्यायचंय आता. का बाई धरवानी येऊ आहे तुला? धरवानी येऊ आहे तुला? पळ. येऊ का? येऊ का? धर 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 धर. कटाळी होती चालायला, पण म्हणली मला धरायला या. येऊ का? पळ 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 पळ. धरली धरली पोरगी. तर आलो तर आम्ही घरी. मी आले घरी आणि आता पाणी ठेवलंय, आंघोळ करायची. अगोदर सारून घ्यायचंय आणि नंतर आंघोळ करायची. आंघोळ केल्यावरती मस्त असं आवरून ठेवावं लागन आणि सारून घ्यावं लागन. तुमचे दाजी गेले तर तळ्यावरती मच्छी द्यायला व्यापाऱ्याला ना, आणि आले मी आताच, तर खूप जास्त तहान लागली होती, तर घटाघटा पाणी पिले आणि पाणी ठेवलं आंघोळीला, तर आंघोळ करायची आता. तर जेवायला या मित्रांनो, खूप जास्त भूक लागली होती. आल्या आल्या अगोदर पाणी पिले आणि आता भूक लागली खूप जास्त. तर बटाट्याची भाजी आणि बाजरीची भाकर खाते आता. खूप जास्त भूक लागली होती. भारी झालंय, काहीच नाही टाकलेलं त्यात, फक्त एक टमाटा कापून टाकला होता आणि चटणी हिरव्या मिरचीची, एवढंच टाकलं होतं. खूप भारी झाले, मस्त.
मामा.
काय गाड्या फुग फुग. मला मम्माच म्हणते ती, तिच्या मम्मीला पण मम्मा म्हणते आणि मला पण मम्मा म्हणते. मोठी मम्मी आणि तिची मम्मी आणि मला मोठी मम्मी म्हणते. सगळ्या माझ्या जावाचे बारीक बारीक लेकरं मला मोठी मम्मी म्हणते. नका बाई, मग कोण असं
मम्मी.
मोठी कोणची?
मोठी.
मोठी मम्मी.
मम्मीला शॅम्पू टाकू का?
हा नको, हा टाक टाक, शॅम्पू टाकू का? सारून घ्यायचंय, तर शेण बारीक करू राहिले. सारील्यावर कसं भारी दिसतं ना अंगान ते मस्त, त्याच्यामुळं आम्हाला हे लय उकणत ना वटण ते, त्याच्यामुळं मग सारून घ्यावं लागत. तर घेतलं मी सारून, बघू शकता मस्त अंगान दिसत आहे असं सारून घेतल्यावर. सारून घेतलं आता. सारिल्यावर कसं गोड दिसतं नाही का? तर सारवलं आणि आता कुठं गेलता?
लाशा दादाला बोलवलं.
कशाला?
काही नाही. तलावर जाला टाकून व.
आणि तर हे गावडं कार्ट नाही गेलं शाळेत, पोरी गेल्या, सगळे गेले शाळेत. आणि
मग शिवलं.
आता कांदे न्यायला गेले तर होते, पण जाऊ वाटत नव्हतं का, कारण कसं की त्यांना पण काहीतरी त्यांनी पण थोडंफार कशाचं म्हणजे केलं असेल ना आपल्या, म्हणजे होते न बुवा काहीतरी दापाचं याच्यासाठी केलं असेल तर, म्हणजे कांद्याला म्हणते मी.
तासायच्या मग.
तर त्यांनी लय निरोप पाठवले होते की ताई तो ते तुम्ही पण वहिनी आला नाहीत आणि बाबू भाऊला पण सांगितले किती निरोप, तरी पण आले नाही आणि त्यांनी पण सांगितलं नाही.
तासायच्या मग.
मग तुमच्या जावाला सांगितलं, मग ते मग तेव्हा मग त्यांनी निरोप दिला की का येत नाहीत, का येत नाहीत, आमच्यावर रुसले का काय, आमच्यावर रुसले का काय, असे म्हणत होते ते. तर म्हणलं जाऊन द्या, आणते म्हणलं त्यांना परत कुठं. आणि पैसे तर घेत नाही तर, कारण ते जवळ <laughs> आपले जवळचे सारखे म्हणायचे ना ते, त्याच्यामुळं मग जाणंच भाग होतं मला. मग मी गेले आणि त्यांच्याकडून बरं नाही वाटत तसं आणायला, पण ते आता ते त्यांना म्हणजे ते ते म्हणायचे आता, पण आज कसं तरी वाटतं ना. आणि तुमच्या दाजीनी तर सांगितलंच नाही मला, कारण तुमच्या दाजीला कोणी काही तसं असं म्हणजे असं मिरच्या भाजी असो, पाला असो, काही असो, असे आणले आणले तरी म्हणजे आमच्या गावातल्यानी तर दिलं तर आम्ही असे घेत नाही तर कारण दाजी म्हणते त्यांना 10 रुपयाला देतात तर मला 5ला द्या पण विकत द्या असं म्हणते तुमचे दाजी. तर दाजी तुमच्या दाजीन त्यांचा पण स्वभाव खूप चांगला आहे, म्हणजे ते असे म्हणजे कोणाचं हे घेत नाही, पण तरी पण मी दाजी नसताना मी गेले. ते त्यांनी पण मला सांगितलं नव्हतं, पण त्यांना रात्रीच मी म्हणले होते मी जाईन आणि आणीन, जाईन आणि आणीन मी ते कांदे. तर ते म्हणले मग जा पण थोडेच आण, जास्त नको आणू. <laughs> तर मग मी गेले आणि आणले, बरं नाही वाटत पण आणले. तर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करून जा आणि सबस्क्राईब करून जा. अजून नवनवीन व्हिडिओ माझ्या पायासाठी नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय, जय आदिवासी.